तर नमस्कार, सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत एका वेगळ्या ठिकाणी. आज आपण आता सध्या तरी मी आहे पनवेलमध्ये. पनवेलमध्ये मी मामाच्याकडे स्टे केलं. आता इथून आपण निघूया पाली गावाकडे. चला तर मग तिकडे गेल्यावर भेटू. मामाच्या इकडून निघालोय आपण, जाऊया जरा. कार कुठे पार्क केली आहे आपल्याला माहिती नाही, जरा कार बघूया आणि मग निघूया. चला.
तिकडे दोन झाले आता.
आता आपण निघालोय या मामाच्या गाडीतून, आपल्याला जायचंय. तुला कुठे बसायचंय? तर अशा प्रकारे आपण निघालेलो आहे. क्या बात आहे, क्या बात आहे. तोंड दाखव. वा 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 वा, हा बघा, हा बघा, हा बघा.
सेम असं असं.
हे प्रणाली, ते देवीचं हे घेतलंय का?
तो आला. हा जो आहे तो आहे सरसगड. आणि आता आपण चाललोय सुधागडाच्या दिशेने. हा डोंगर आपल्याला चढायचा आहे. हा, वा, चला गाडीने सोडल्या, चला आपण सुरुवात करू. हे इथून या मधल्या रस्त्यातून पुढे जायचंय. अरे भाई मामा ओपी, चलो चलो.
अभी खेल खत्म हो गया है हमारा.
चलो चलो फटाफट चलो, ऊपर जाके खाना मिलेगा.
खाऊ खासे लागी.
गड चढायला सुरुवात केली. हे तिकडे आपल्याला जायचंय.
एक माणूस जमलेला आहे.
काय तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही बाबा, परत येऊ नका कधी.
हळूहळू चल, हे नको करू, जास्त धावपळ करशील ना थकशील. हा तर वाजले 12:15 आणि या भर अशा उन्हात आम्ही जरा वर जायची तयारीच करतोय. हाय हाय. हा तूच पुढे एकदम. <laughs> ही तिला लटकवली काय?
खाली तर काहीतरी करा. हा म्हणजे पाणीपुरी वगैरे पण बोलतात.
नेटवर्क साठी.
अच्छा, आम्ही येतो हळूहळू.
अरे नाही, ते बघण्यासाठी कोण काय कुठं कुठं येतो.
हा. हाय गाईस, चांगले येऊ देत.
चला.
असं वाटतंय कुठेतरी शॉपिंगला वगैरे चाललंय. शॉपिंगला वगैरे बॅग वगैरे पण.
हे बघा. काय बाबू, मजा येते काय? हा ना.
अरे राज कुठे गेला?
चला, हळूहळू चला.
दादा गेला पुढं.
हा काय, <laughs> चलो चलो. काय मामी दमल्या? <laughs> हळूहळू. वजन आहे का बॅग?
मग
द्या मला.
दोघी जाऊन.
चला. हा चला बाई, आपला पहिल्या टप्प्यावरती मस्त आहे आपण आलेलो आहे. अशा प्रकारे ही शिडी लागली आहे, ही शिडी चढून जायचं आपण वरती. चला
पोरी बोलतात मम्मी तुला एक
चला, आता थोड्या वेळात आपल्याला गडाच्या शिड्या लागतील.
मला आता नको मोठे मोठे, काकीला मोठे मोठे. सगळे सुंदर दिसतात मध्ये.
चला.
हा, वा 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 वा. चला, गडावरती चढताना पाणी सोबत कॅरी करा. तर पाणी कॅरी नाही केलं तर मग सरळ भाऊ काम 25 आहे. <laughs> हा,
कोण भात्याच पियाला, भासा पियाला, पाणी पाजाय पाहिजे का नको आपल्याला कोण?
चला
पोरांना सर्दी होते.
चला, हळूहळू ये पकड, हळूहळू ये, एक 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 पाय टाक असा. चला,
तू नक्की आलेस ना इथं?
वा, मागे वा मागे. हाय हाय, हा तिकडे वरती जायचंय. चलो आहे, मग आम्ही लावले आपल्याला कामाला. चला.
या जाय साईडला. चला आता डायरेक्ट भेटू वरती. पूर्ण हे झाडे झाडे येऊन लपला गेलाय. हे असे हे जे बाणकरी शस्त्रधारी जे होते हे त्यांच्यासाठी बनवलेलं होतं. म्हणजे आक्रमण झालं की प्रतिकार करण्यासाठी
पोहोचलो आता आपण.
यांचा उपयोग होत होता. चला इथून जाऊया आपण पुढे. असा छोटासा रस्ता आहे बाहेर जाण्यासाठी. ओ भाई,
अगं एक मिनिट थांब, मी केस बांधते.
ही चिलखती बुरुजाची ही चोरवाट. या आपण इकडे बघूयात. या हा पूर्ण तो तिथे तो सरसगड, सरसगड. चला या खाली.
आणि हे निघणार कुठून?
काका गेलेत ना, थांब काकांना येऊ दे, एका वेळी एकच जाऊ शकतो ना असंच.
जाता वेळी आपण इकडून जाऊयात. अच्छा असं आहे.
चलो भाई चलो या आता. असं नुसतं पाणीच पाणी. हे आहे चोरवाट. हवा या. कोणाला बाहेर जायचं असेल तर मग तुम्हाला ओलं व्हावं लागेल ना. हे बघा या इथपर्यंत या. असे जसे जसे हळूहळू खाली खाली पाय ठेवत जा तसे तशी वाट छोटी छोटी होत जाते. हे पूर्ण वाट दगडात कोरलेली आहे.
नाही बॅग घेते. ओ शिट. सिरियसली यार, पाणी थंड किती आहे आणि तो दगडामधून येतोय.
अरे पण इथं बघा का नीट, जागा नाही इथे याला परत.
आईच्या गावात अडकलो. असं हे आलो आपण चिलखती बुरुजावरती. हा दुसऱ्या बाजूचा चिलखती बुरुज आहे. इकडे पूर्ण आता पाण्यामुळे ही माती माती झाली. सरकारने याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे थोडं. आपले गड किल्ले हीच आपली संपदा आहे. हळूहळू या हा. हे बघा काय सुंदर हे.
20 मिनिटाचा रस्ता आहे, मग आपण पोचू वर. आई शपथ, आत्ता गेलो असतो. तो तिथून जायचा रस्ता आहे. थांबा, हा इथून नॉर्मल रस्ता आहे. आपली मेंटो जिंदगी, आपण इकडून सरळ वर जायचा. चला, आई शपथ, दे बाय ती बॅग दे, मी घेतो, तू नको दे. चला, जय महाराष्ट्र. हळूहळू या. नाही, मी पडणार नाही. कुणाला?
इथून थोडे कॉम्प्लिकेशन येतात का?
आयुष्यच कॉम्प्लिकेटेड आहे. चल तू. वाव, विश्रांती संपली आणि हा पठारी भाग आलेलो.
त्याच्यातून भारी वाटतंय.
वा हो,
मला लावून बघ ढग कसले मस्त वाटतात.
तो समोर दिसतोय झेंडा, अंतिम टप्पा.
प्रीतम, हा बघ, हा लावून बघ कसले भारी ढग ढग वाटतात.
हो. चला बाबा, थोड्या वेळात आता येईल. वा वा, तो तैल बैल. हे आमचे जमलेले कार्यकर्ते.
काय बघायचं?
हे बघा, हिच्यावरती पाऊस पडतो.
पाऊस नाही, ऊन पडतंय. सोडून जायला पाहिजे म्हणतोय.
वा वा, चला मित्रांनो, आपण पोचलेलो आहे अशा प्रकारे. हा आज आपल्या वस्तीचा हे ठिकाण. वा वा, फायनली चालत चालत धडपडत आपण पोचलोय.
फायनली
ओ my God.
त्यांना कोणी सांगितलं? ए, चला ना जेवूया.
चला भाई, चला भाई, फायनली पोचलो इकडे. हे बघा, इकडे भात साफ करणं चाललंय आणि बरोबर माझ्या मागे इकडे इकडे जेवायला बसले सगळेजण. आज आपल्याला इथेच वस्ती करायची. या दोन मोठ्या पाण्याच्या टाक्या मिळाल्या.
सोनकी.
20% माझी बॅटरी आली, आई शपथ. तरी पण आपण करणार, तरी पण शूट करायचा, पण सगळं दाखवायचा.
गावात जा. इथे फुलं अशी इथे घास. हे माझ्या ना तुझ्या गावाला.
ते 2 टाके झाल्यानंतर हा इकडे एक अजून एक नवीन हा एक पाण्याचा टाका आहे. पोरांनो, आपण आता चाललो आहे चोरदिंडी तटबंदी बघण्यासाठी. चोरदिंडीची वाट आहे, चला बघूया.
हा आमचं पण तोंड दाखव.
तुमचा पण दाखवू. हे बघा, एक पुढे आहे माझ्या, हे बघा हा, आणि हा एक दुसरा मागे आहे, हा तिसरा.
यो
आम्ही लोक चाललोय खाली बघायला.
आणि यांचं ओल्ड is gold.
Yes, Jai Maharashtra. नाही बाबा, फक्त पाण्यात सरकते. ट्रेक करताना कधी पण ट्रेक शूजच वापरा. मी आज घातले फ्लॉक्स.
इथं पाण्याची टंकी आहे.
वा, इकडे पण पाणी टाकी, क्या बात आहे.
हे बघ तिकडे टोप त्यासाठी.
आणि ही आहे तटबंदी पूर्णपणे. आणि ही बघा दरी.
अबे इकडे टोप लावायची आहे माहिती काय? होय दादा, इथे टोप लावायची आहे इकडनं असा डायरेक्ट खाली.
हा, वा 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 वा.
मसाला
इथे
मोबाईल
हे बघा, हे ते बाण बिन मारण्यासाठी असते ना, त्यांच्यासाठी.
इकडनं
वा वा, अशी सुंदर ही अशीच तटबंदीच्या इथून पुढे आपण ही वाट पण चालत गेलो की खाली जाण्यासाठी शिड्या आहेत. ही आपली चोर, इकडे चोर वाट आहे, मी आपण दाखवतो तुम्हाला ती पण. ही बघा, ही अशी वाट आहे. ही आपण हळूहळू खाली जाऊया. असा इकडून बाहेर पडलो की ही आहे चोर वाट. इकडून आपल्याला हे मोठ्या बा, मोठ्या बा, वा वा वा, तो बघ तिथं वरती, तो बघ तिथं, तो बघ. हा धर त्याला, धर धर.
एवढं वरती चिकट आहे, हे छान माझे तुझा ना.
हे बघ, हे बघा. बोला शेठ, तुम्हाला कसं वाटतंय?
गाईज,
तुम्ही एवढा गड चढून आल्या.
मला चांगला वाटतंय. मला महाराजांचा अभिमान आहे की एवढा मोठा गड त्यांनी जिंकलेले आहेत.
हा, चला छोटे शेठ, तुम्हाला काय वाटतंय?
चला आता दुसरीकडे. आम्हाला पण तीच वाटते.
कसं काय मजा केली, कशी मजा केली तुम्ही? बोल.
आम्हाला पण तीच वाटते.
हा. <laughs> चला चला पुढे चला.
अरे नंतर काय बोलतो
चला
ए सर
चला चला. आता गड उतरायला सुरुवात झालेलीच आहे. थोड्या वेळात खाली जाऊ, त्या त्या रोडपर्यंत आपल्याला जायचंय. मग आपली ट्रिप संपली.
एकदम भारी भाषण दिलेलं आहे.
ए भाई, टावर पे अपना आदमी खड़ा है. ए हाथ दिखा भाई. ओ ये उतर.